नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर खूप दिवसानंतर व्लॉग येतोय. खरं तर सांगायला गेलं तर 1 मिलियन हा टप्पा, म्हणजे मी सारखं म्हणते की हा टप्पा खरंच खूप मोठा होता आणि ह्या टप्प्यामध्ये भरपूर काही गोष्टी मी बघितल्यात, भरपूर काही गोष्टी फेसेस केल्या, भरपूर लोकं बघितली आहेत, कसे असतात कसे नसतात ही पण मी बघितलेत. आणि त्याचबरोबर आत्ता मी व्लॉग का करते माहिती का, मी कंटिन्यू सेलिब्रेशन करते, कंटिन्यू केक कापते, कंटिन्यू ह्याला भेट त्याला भेट, हे केक काप ते केक काप. पण मी तुम्हाला खरं सांगू का, केक मी आहे ना माझ्या आयुष्यामध्ये एवढे केक मी कधीच कापले नसतील. म्हणजे की माझ्या बड्डेला पण मी मॅक्स दोन केक कापले असतील, 2-3च केक कापायचे. आत्ता हा जो 1 मिलियनचा टप्पा झाला आहे ना, त्याच्यामध्ये मी एवढे केक कापलेत की लिटरली काय बोलू. पण मी तुम्हाला खरं सांगू का, ते केक आहेत ना, मी जिथं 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 कापलेत ना ते तिथेच मी डिस्ट्रीब्यूट करून आलेत. म्हणजे मी ते घरी घेऊन आले आणि जे घरी ऑलरेडी जे घरी घेऊन आले किंवा घरी सेलिब्रेशन केलं माझ्या फ्रेंड्सनी किंवा माझे भाऊ असतील, तर आम्ही काय केलं, ते केकसुद्धा आहे ना माझे जेवढे पण छोटे छोटे चिल्लर पार्टी माझ्या फ्रेंड्स आहेत छोटेवाले, त्यांना मी सगळ्यांना देऊन टाकलं. म्हणजे की असं नाही की मी एकटीच सेलिब्रेशन करते असं नाही आहे, मी सेलिब्रेशन सगळ्यांसोबत करते. आणि मला केक म्हणजे तुम्हाला खरं सांगू का, लहानपणी जेव्हा मी लहान होते ना त्यावेळेस आम्ही कधीच की पूर्ण केक नव्हता आणला, आम्ही पेस्ट्री आणायचो. पेस्ट्रीमध्येच आमचं सेलिब्रेशन व्हायचं. म्हणजे की खूप गोष्टी कॉम्प्रोमाइज केल्यात आणि आज एवढे केक येतात ते पण आज केक घशाखाली उतरत नाही, का माहीत नाही. जेव्हा नव्हतं तेव्हा पाहिजे होतं आणि जेव्हा आता आहे तर आता ओके वाटतंय. म्हणजे असं काय म्हणतात, माणसाचं काय असेल ते असेल. आणि म्हणजे असे पण दिवस बघितलेत, एक पेस्ट्रीवरती आम्ही बड्डे सेलिब्रेट केलेत सगळ्यांचे. सो असा दिवस होते. आणि त्याचबरोबर आता मी भरपूर व्हिडिओ टाकले, शेतकऱ्यांवरती व्हिडिओ टाकले की ज्याच्यामध्ये ते कानातलं होतं ना, ते उभं राहतं टिंग टिंगवालं, त्याचा ट्रेंड आत्ता भरपूर जणांनी केलेला आहे. मला ट्रेंडबद्दल दुखवायचं नव्हतं किंवा मला कोणाला दुखवायचं नव्हतं. माझं म्हणणं काय होतं की एवढंच होतं की तुम्ही जसं हा ट्रेंड आणताय ना, तसंच आपल्या शेतकरी दादाचा ट्रेंड आणा. 300 रुपये 500 रुपये किलोनी जाऊ दे की, हा ठीक आहे, मान्य आहे की आता भरपूर जणांनी मला कमेंट केलं की ते रोजची गोष्ट आहे, ते रोज खाण्याचं आहे, ते एवढं महाग कसं असू शकतं, का बरं महाग नसू शकतं. तुम्ही जेव्हा पिझ्झा खायला जाता त्यावेळी तुम्ही विचार करता का एक पिझ्झा कितीचा असतो? एक पिझ्झा हा 150 ते 200च्या पासूनच स्टार्ट होतात. मी तरी आत्तापर्यंत खाल्लाय तेवढा वेळ तुम्हाला सांगते बरं का. मग का नाही बरं एक भाकरी, म्हणजे आता मी म्हणलं आता चला मी पारंपरिकच बोलते ना सगळं, चला मी भाकरीचा बिझनेस सुरू करते, 200 रुपयाची भाकरी मान्य आहे का तुम्हाला? जसं पिझ्झा 200 रुपयाचा खाता तसं 200 रुपयाची भाकरी तुम्ही घेऊ शकताय का? आणि जर का तुम्ही विचार करायला गेले ना, शेतकरी दादानी फक्त एक वर्ष त्याच्यापुरतं जर काही कमवलं ना, म्हणजे त्याच्यापुरतं पिकवलं ना आणि त्याच्यापुरतंच खाल्लं आणि ओके म्हणलं ना, तर आपल्या सगळ्यांचे ना वाईट वेळ येईल आपल्यावरती. सो माझं म्हणणं एवढंच आहे की ना, तुम्ही शेतकरी दादा जे आहेत ना त्यांची खरं रिस्पेक्ट करा. आणि मला प्रत्येक वेळेस माझ्या प्रत्येक कमेंटमध्ये मला टोमणा असतो की तू लग्न करताना थोडी शेतकरी पोराशी लग्न करणार आहे, तू बघताना हाय फाय असं तसं बघणार आहे. अरे तो राहिला प्रश्न माझा, चॉईस माझा आहे. आणि शेतकरी मुलगा का नको, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आले की शेतकरी मुलगा का नको. आज शेतकरी फक्त काय शेतकरी म्हणूनच काम करत नाही, त्याच्याबरोबर जोडधंदा म्हणून बिझनेस पण करतो. तरकारी करतात, भाज्या विकतात, कोंबड्यांचे व्यवसाय आहेत, कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, रेशीम उद्योग असतील, इतके उद्योग आहेत ना जे अरे भाई नाही सांगू शकत मी, एवढे उद्योग आहेत माहिती का, ते करतात. आणि गांडूळ खत असेल, म्हणजे भरपूर येते, कडबा कुट्टीचं, म्हणजे अशा गोष्टी येतात. असं शेतकऱ्याला कमी समजू नका. आज तो आहे, आज तो आपल्याला जीव घालतोय, खाऊ घालतोय म्हणून. आणि त्या रोज आहे ना सकाळी उठताना, जेव्हा तुम्ही कधी उठत असाल ना, माझं म्हणणं एवढंच आहे, सगळ्यांना सांगायचं आहे रिस्पेक्टफुली की जेव्हा पण तुम्ही सकाळी झोपत न उठताल ना, तेव्हा म्हणजे की तुम्हाला जमत असेल नसेल जमत, पण खरंच बेडवर झोपत असाल तर खाली आहे ना वाका आणि त्या धरणी मातेला आहे ना नमस्कार करा की धन्यवाद, तू आम्हाला रोज एवढं चांगलं अन्न देते, आम्हाला एवढं सुरक्षित ठेवते, तू आज आम्हाला काय झालं तरी एवढं सुख समाधान आनंद सगळ्या गोष्टी देते, तर तिचे आभार माना, मी एवढं म्हणेल. आणि त्याचबरोबर काही लोकांनी माझ्या आत्ताच्या, मी आत्ता जो हात म्हणजे की जपानची कंपनी होती त्यांच्यासोबत त्यांनी मला ओळखलं, त्यांनी माझ्यासोबत व्हिडिओ काढले आणि त्या व्हिडिओमध्ये असं दिसलं की मी त्यांच्याशी हात नाही मिळवला. तर मी हात न मिळवण्याचं कारण म्हणजे काय, महाराष्ट्रीयन म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये परंपरेनुसार महिला किंवा पुरुषसुद्धा असतील, ते कधीच हातात हात देत नाहीत, ते कायम नमस्कार करतात. आज मी कुणालाही कुठेही भेटू, माझ्या आज फॅमिली म्हणजे माझे फॅन फॉलोअर्स म्हणजे माझी फॅमिली ती जरी भेटली ना, मी कधीच त्यांच्या हातात हात दिलेला नाही. तुम्ही कधी एनी टाईम बघू शकता, सगळ्या कोणाला पण विचारा किंवा जे माझ्यासोबत भेटलेत, समोरून भेटलेत, त्यांनासुद्धा अनुभव आहे की मी हातात हात कधीच देत नाही. मी काय म्हणते, नमस्कार, जय शिवराय म्हणते, कायम माझा हा रिस्पेक्टफुल असतो. तर आपण त्यांची संस्कृती तर मोठी करतोच आहे, पण आपली संस्कृती कधी मोठी करणार? तर माझं म्हणणं हे आहे की आपली संस्कृती आपण मोठी करूयात, ती आपली संस्कृती साता समुद्रापार नेण्याचा प्रयत्न करूयात. आणि तो काय आपल्याला छोटासा प्रयत्न करायचा आहे, आपण प्रयत्न केला तर सगळ्या गोष्टी होतात. आणि भरपूर जण येतात, ते फेक अकाउंट खोलतात, ते त्याच्यावरनं नको ते कमेंट करतात, ते कशासाठी, का म्हणून करताय, का एखाद्याला त्रास द्यायचा, का म्हणून? तुम्हाला माहिती आहे का, कर्म ही अशी गोष्ट आहे ना, तुम्ही ज्या व्यक्तीला रडवता, ज्या व्यक्तीला त्रास देता, ती खरंच ते फिरतं आणि ते येतं तुमच्याकडे. आणि आता शेतकऱ्यावरती मी बोलले तर इथे मी तुम्हाला व्हिडिओ ॲड करते, तो बघा, तुम्हाला दिसत असेल त्या व्हिडिओमध्ये बघा, हे आमच्या गावातलं दृश्य आहे. ते म्हणजे की 20 ते 30 ती जी आहेत सगळी सेना पळतीये लिटरली. आज माझ्या रानामध्ये 2 वर्ष झाले की आज मी काही पेरू शकले नाही. जे आमचं होत होतं म्हणजे काय म्हणतात आपलं हरभरा होत होता, राजमा होत होता, आपलं सोयाबीन होतं, काहीसुद्धा 2 वर्ष मी पेरलेलं नाही. आणि त्याचबरोबर जे आंब्याचे झाडं आहेत त्यांना पण ते येऊन काय करतात, ते तोडून जातात ते, म्हणजे की ते नैसर्गिक आहे. पण तुम्हाला खरं सांगू का, वन खात्याने म्हणा किंवा सरकारने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. माझं हे महत्त्वाचं म्हणणं आहे, कारण की द्यावं, शेतकऱ्याचं खूप नुकसान होतं. तुम्ही सगळे बोलता एवढंसं महाग झालं तर एवढा कालवा करता, अरे त्याच्यामागे किती कष्ट असतात माहिती आहे का? म्हणजे की लिटरली रात्रीच्या 3-3 4-4 वाजता दारे द्यावं लागतं, म्हणजे पाणी द्यायचं असतं म्हणजे ह्यांना आपल्या पिकांना, तेव्हा दारे द्यायला जातात रात्रीच्या 3-3 पहाटेच्या, म्हणजे एवढं जागतात. प्लस त्या सगळं जे पिकवलेलं असतं त्याला लक्ष ठेवावं लागतं का आता ते पीक आपलं यावं, पुढं जावं, त्याचा भाव व्यवस्थित आपल्याला भाव भेटावा, ह्यासाठी ती शेतकरी दादाची चाललेली धडपड असते. आपण सगळ्यांनी मिळून शेतकरी दादाला खरं मदत करूया, माझं मागणं एवढंच आहे. आणि खरंच तुम्ही सगळ्यांनी जरा सपोर्ट केला ना ह्या सगळ्या गोष्टीला तर कुठेतरी शेतकरी दादाच्या प्रत्येक पिकाला भाव येईल. जेव्हा पिकाला भाव असतो त्यावेळेस शेतकरी दादाकडे ते पीक नसतं. अशा गोष्टी बऱ्याच वेळा झालेल्या आहेत, माझ्यासोबत पण झालेल्या आहेत, मी जवळून बघितलेल्या आहेत. तर आपण सगळे मिळून आपण शेतकरी दादाला मोठं करूयात. आणि त्याचबरोबर तुम्ही सगळ्यांनी मला आत्तापर्यंत इथपर्यंत आजपर्यंत मी म्हणेल की खूप साथ दिली. अशी साथ, प्रेम, आशीर्वाद तुमचे कायम माझ्यासोबत राहू द्यात. आणि म्हणजे काय शब्द नाहीत माझ्याकडे तुमच्यासाठी, कारण की तुम्ही माझ्यासाठी सगळे एक डायमंडसारखे आहात की तुम्ही एवढं मला प्रेम आशीर्वाद दिले. आज काय झालं तरी तुमच्या आशीर्वादामुळे, माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद, सर्व देवांची कृपा, महाराजांची कृपा, ह्या सगळ्यांच्या कृपेमुळे आणि खरंच मी आज इथपर्यंत पोचू शकले. तर 1 मिलियन म्हणजे 10 लाख माझ्या इंस्टाग्रामवरती झाले. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. तर त्यातलीच एक आनंदाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मला काय सांगायची माहिती आहे का, जसं आपल्या इन्स्टाला तुम्ही सपोर्ट करता ना तसंच आपल्या यूट्यूब चॅनलला करा ना. ॲटलिस्ट 1 लाख तरी व्हायला पाहिजे होते. आज 10 लाख आहेत आणि अजून इकडं 1 लाखसुद्धा नाही आहेत. का माझे Vlog आवडत नाहीत का तुम्हाला, तसं सांगा. नसेल आवडत तर आपण त्याच्यामध्ये काहीतरी बदल करू, तुम्हाला जसं हवं असेल तसं करू, काहीतरी चेंजेस करू. पण खरंच राव मला सपोर्ट करा की यूट्यूबला, का करा ना, असं का करताय प्लीज. जसं तुम्ही इन्स्टाला सपोर्ट केला आहे, प्रेम केलं आहे, आशीर्वाद दिलेत मला, तसंच आता वेळ ही तुमची आलेली आहे, ती म्हणजे यूट्यूबला सपोर्ट करण्याची, प्रेम आशीर्वाद देण्याची. आणि खरंच असंच कायम तुमचं प्रेम, आशीर्वाद, सपोर्ट माझ्यासोबत कायम राहू द्यात. धन्यवाद.